नमस्कार, मी P I Kundan Gawade, police Vairag police Thane प्रभारी अधिकारी. सर्वप्रथम सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दीपावली आपणास आनंदाची, भरभराटीची, चैतन्याची, आरोग्यदायी जावो हीच वैराग पोलीस स्टेशनकडून आपल्याला सर्वांना सदिच्छा व्यक्त करतो. आज वैराग पोलीस स्टेशन माध्यमातून आणि माननीय पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी सर यांच्या संकल्पनेतून पहाट उपक्रमाचं आयोजन केलं होतं. त्या माध्यमातून वैराग पोलीस हद्दीतील जे सर्व पारधी बांधव आहेत त्यांची दिवाळी गोड जावी ह्या उद्देशाने माननीय पोलीस अधीक्षक यांनी जे किट पुरवलं होतं आणि वैराग पोलीस स्टेशनच्या माध्यमातून ते किट आज सर्व पार पारधी बांधवांना आम्ही देण्यात आलेलं आहे. त्या माध्यमातून सर्व पारधी बांधवांची दिवाळी चांगली गोड जाणार आहे आणि यापुढे असेच आम्ही विविध उपक्रम राबवणार आहेत, जेणेकरून जे दुर्लक्षित झालेला, वंचित असलेला समाज मुख्य प्रवाहात येऊन चांगल्या पद्धतीने जीवन जगणार आहे. यापुढे आम्ही असेच कार्यक्रम नियमित राबवणार आहे.
सर, पहाट उपक्रम जे राबवला तुम्ही, त्यातनं कुठला संदेश होता त्यांच्यासाठी?
पहाट उपक्रमातून आम्ही हाच पारधी बांधवांना संदेश देतो की गुन्हेगारीपासून मुक्त व्हायचं आणि मुख्य प्रवाहात येऊन सर्वसामान्य लोकांसारखं जीवन जगणं हा मुख्य उद्देश आहे.
बरोबर.
त्या माध्यमातून यापुढे आम्ही कार्यक्रम घेतले, यापुढे आम्ही कार्यक्रम घेणार आहोत.
धन्यवाद.
Thank you.
नाव पप्पू शाह शिंदे. दिवाळी एस पी साहेबांनी दिल्यामुळे आपल्याला समाधान आहे आणि धन्यवाद आहे सरांचं.
अजून अजून कोण बोलणार?
सन्माननीय सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुलजी कुलकर्णी साहेब व तसंच प्रीतम यावलकर साहेब यांच्या संकल्पनेतून जो पहाटे कार्यक्रम वैराग पोलीस स्टेशनच्या माध्यमातून सन्माननीय कुंदनजी गावडे साहेब, प्रतापसिंह जाधव साहेब, तसेच इतर पोलीस डीबी असतील, पोलीस हवालदार असतील, यांच्या माध्यमातून आज दिवाळीची गोड पारधी समाजाची खरंच आज सांगावं असं वाटतं की पहाटे या कार्यक्रमातून जे मिळालं ही दिवाळी पहिल्यांदा गोड वाटते माझ्या समाजाला. कारण आजपर्यंत या समाजाला न्याय देण्यासाठी फक्त पहिल्यांदा आले असतील ते सोलापूरचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी साहेब यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली जे आज दिवाळी गोड करण्याची संधी मिळाली त्या संदर्भात सर्व पारधी समाजाच्या वतीनं मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो.
मुरलीधर भोसले, राहणार सासुरे. आज जो पहा पहाट अ, कार्यक्रम एस पी साहेबांनी घेतला आणि वैरागचे अ, गावडे साहेब यांनी जे जाधव साहेब, अ, पवार साहेब आणि पोलीस स्टाफ यांचा मी मनापासून आभार करतो. यांनी जे हे अ, कार्यक्रम राबवलेला आहे आणि वेळोवेळी ते असे कार्यक्रम अ, घेत राहतात आणि आमच्या समाजाचा बी पाठिंबा आहे आणि आमच्या समाजावरती अन्याय अत्याचार वगैरे काही करू देत नाहीत, म्हणजे आणि झालेला बी नाही. फक्त ज्या स आता एस पी साहेबांनी जे आज अ, दिवाळी दिवाळीचं किट वाटलेलं आहे त्याच्यामुळं आमच्या पारधी समाजामध्ये अ, गोडवा अ, निर्माण झालेला आहे, तर त्यांचा मी आभार मानतो.